आहे. शेतकऱ्यांचा व्यथा पाहिला जात नाहीये. त्यांच्यावरती कधी डांबर टाकलं जात आहे, कधी त्यांच्यावरती पाण्याचा मारा केला जात आहे, कधी त्यांच्यावरती दगड पेरलं जात आहे, तर कधी रस्त्यावरती त्या ठिकाणी खिळे ठेवल्या जात आहे. आणि आम्हाला म्हटलं जातं साल्या, आम्हाला म्हटलं जातं आतंकवादी. असं जर आमच्या देशात म्हटलं असेल तर तो रामकृष्ण नावाचा शेतकरी काय करतो? तो रामकृष्ण नावाचा शेतकरी हातामध्ये पिस्तूल घेतो आणि स्वतःच्या कनपट्टीवरती पिस्तूल ठेवतो आणि कनपट्टीवरती पिस्तूल ठेवल्यानंतर म्हणतो, मला माझ्या शेतकरी बांधवाच्या यातना सहन होत नाही, मला माझ्या शेतकरी बांधवांच्या यातना तो त्रास सहन होत नाही, म्हणून तो स्वतःला गोळी मारायला लागतो, आत्महत्या करायला लागतो. या देशामध्ये शेतकऱ्यांना पायदळी तुडवल्या जातं. या कृषी प्रधान असणाऱ्या देशामध्ये शेतकऱ्यांना जर पायदळी तुडवल्या जात असेल तर खऱ्या अर्थानं हा देश कसा काय कृषी प्रधान आहे? आमच्या इथं जीवनावश्यक वस्तू नावाचा कायदा 1955 साली.